सणानिमित्त वडिलांनी खरेदी केली, आपल्या सोबत सोबत आपल्या मुलांसाठी खरेदी केली, पण प्रॉपर मॅचिंग मिळत नाहीये. मग त्यांना कसं असतं, त्याच्यामध्ये कुर्ता पैजामा असे वेगवेगळे कॉन्सेप्ट मॅचिंग साठी लागत असतात. मग आपण अं, जवळजवळ म्हणजे जेवढं शक्य झाले तेवढे दुकान आपण फिरत असतो, पण मॅचिंग काही मिळत नाही. मग तुम्हाला मॅचिंग जर हवं असेल, प्रॉपर आपल्या वडिलांचं आणि मुलांचं मॅचिंग परफेक्ट हवं असेल, तर एका ब्रँड सोबत तुम्हाला जुळणं खूप महत्वाचं आहे. आणि आता रक्षाबंधन जवळजवळ येणारच आहे, मग तुम्ही तयारी केली की नाही? मग तयारी तर आता करावीच लागणार आहे. मग चला आपण काहीतरी वेगळं कलेक्शन घेऊन आलो आहे बॉईजचं, म्हणजे की लहान मुलांसाठी किड्स वेअरचं कलेक्शन. ते इतकं सुंदर आहे की ते तुम्ही डबल मार्जिन मध्ये सेल करूया. तर चला असं काय कुठलं कलेक्शन आहे त्यामध्ये तुम्ही डबल मार्जिन लावून आपला सेल वाढवू शकता. तर मंडळी तुम्ही पण सणाची आता लवकरात लवकर तयारी करून द्या. इथे तुम्ही बघू शकता प्रॉपर या ठिकाणी सेटअप केलेलं असतं. तसं म्हणजे की सण येवो किंवा सण नसला तरी या ठिकाणी जे प्रॉडक्ट असतात इथे आल्यानंतर अप टू डेट म्हणजे की अपडेट होत असतात. आणि इथे आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर गाईडन्स पण दिली जाते की तुम्ही सणामध्ये कुठलं जास्त प्रॉडक्ट ठेवू शकता आणि सणाबद्दल म्हणजे तुम्हाला माहिती सुद्धा दिली जाते. जर सणानिमित्त कुठलंही प्रॉडक्ट जर चालत असेल त्याच्यावर तुम्ही किती मार्जिन लावू शकता, तुम्हाला येणाऱ्या कस्टमर सोबत बोलायचं कसं आहे हे सुद्धा तुम्हाला इथे सांगितलं जातं. आपला मेन पॉइंट होता की रक्षाबंधन स्पेशल मॅचिंग साठी आपल्याला बॉईज मध्ये किड्सचं कलेक्शन हवं असतं. आता तुम्ही पहिलं कलेक्शन चेक करा. पहिलं कलेक्शन खूप सुंदर आहे, त्यामध्ये पूर्ण तुम्हाला मोतीचा हार मिळणार आहे, फॅन्सी बटनचा कॉन्सेप्ट आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता कोटी आणि त्याच्यासोबत तुम्हाला छानपैकी ब्लेझर टाईप असं सुंदरसं कॉन्सेप्ट या ठिकाणी मिळून जाणार आहे. आणि लहान मुलांचं कसं असतं, आताच्या जनरेशन मध्ये असं झालेलं आहे ना, आईने जे घातलं ते तिला मॅचिंग मुलीचंच कलेक्शन हवं. म्हणजे की जसं ती आईने जर वन पीस घातला असेल तर लहान मुलीला पण मॅचिंग वन पीस शोधलाच पाहिजे. आणि आता कसं आहे, न सांगता दुकानदार काय करतात, मॅचिंग म्हणून ठेवतात, असं कॉम्बो ठेवतात, आईसारखं सेम आणि मुलीसारखं सेम असं दोघांसारखं सेम ठेवतात. त्याच पद्धतीने मुलांसाठी पण तसंच आहे. जर मुलांना हवे असतील कलेक्शन मॅचिंग साठी तर तुम्ही असे कलेक्शन या ठिकाणातून परचेस करू शकता. आता हे कलेक्शनच आहे की कोणाला गिफ्ट करायचं असेल. आता कसं असतं ना, आपण रक्षाबंधन निमित्त भाऊ बहिणीकडे जातो किंवा बहीण भावाकडे येते, मग भांजे भाचे असतात, भाचे लोकांना पण कपडे घेणं खूप गरजेचं आहे. म्हणून तुम्ही हे सुद्धा कलेक्शन इथून परचेस करून घेऊन जाऊ शकता. आणि या सणानिमित्त तुम्ही एक आपला छोटा व्यवसाय स्टार्ट करू शकता. कसं आहे माहिती का, आपल्या सणानिमित्त जी खरेदी होते ना ग्राहकाकडून, जी खरेदी आपल्याकडून म्हणजे ते करून घेऊन जातात ना, त्याच्यात जास्त बेनिफिट होतं, कारण की ते लागणाऱ्या वस्तू असतात. तर म्हणून जसं आहे आता हे पिवळ्या कलर कॉम्बिनेशनचा कुर्ता आहे, वडिलांचा जर पिवळ्या कलर कॉम्बिनेशनचा कुर्ता असेल तर सेम मुलासाठी पण मॅचिंगचा कुर्ता लागतोच. आणि हे म्हणजे आता जे सण आहेत ना, मी तुम्हाला सांगते ना, यामध्ये कसं नवीन नवीन कपडे खरेदी करण्याचं एकदम आपलं पहिल्यापासून जनरेशन आहे की पहिल्यापासूनच आपली संस्कृती आहे की सण आले म्हणजे की नवीन कपडे खरेदी करायचे, जुने कपडे आपण त्यांना साईडला करत असतो. म्हणून तुम्ही नवीन कपडे जर तुम्हाला खरेदी करायचे असेल किंवा या सणानिमित्त जर व्यवसाय स्टार्ट करायचा असेल तर तुमचा फक्त पंचवीस हजारात व्यवसाय स्टार्ट होतो. जसं तुम्ही हे बघू शकता, खूप सुंदर डार्क ग्रीन कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला हे जे आहे यामध्ये तुम्हाला कोटी मिळणार आहे, कुर्ता मिळणार आहे, पूर्ण प्रॉपर यामध्ये कॉन्सेप्ट मिळणार आहे. आता राहिलं साईजची गोष्ट, तर तुम्हाला झिरो पासून चौदा पंधरा वर्षाच्या मुलापर्यंत इथे तुम्हाला साईजेस मिळतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी फक्त मुलांचेच कलेक्शन दाखवते आणि वेगवेगळ्या पॅटर्न्स दाखवण्याचा तुम्हाला मी प्रयत्न करते. तुम्ही या साईडला बघू शकता गर्ल्सचं पण आहे इथे कलेक्शन आणि गर्ल्स मध्ये पण वेस्टर्न वेअर आहे, डेली वेअर आहे, फ्रॉक पॅटर्न आहे, क्रॉप टॉप आहे, असे वेगवेगळे कॉन्सेप्ट तुम्हाला मुलींचे सुद्धा मिळतात. म्हणजे जर तुम्हाला सणानिमित्त कलेक्शन हवे असेल मुलींसाठी तर ते सुद्धा कलेक्शन इथून परचेस करू शकता. एकदम सुंदर आणि छान कॉन्सेप्ट आहे, प्रॉपर कॉन्सेप्ट तुम्हाला मिळणार आहे. याच्यामध्ये पैजामा आहे, तुम्हाला कुर्ता मिळणार आहे, यावरती तुम्हाला कोटी मिळणार आहे. जर तुम्हाला वाटत असेल स्वस्तात घ्यायचं तर स्वस्तात घेण्यासाठी इथे आल्यानंतर तुम्हाला सर्व कलेक्शन बल्क वाईज घ्यायचे. या ठिकाणी सिंगल पीस कुठलाच नाही मिळत. इथे ajmera fashion तुम्हाला होलसेल मध्ये देत असतं, म्हणून तुम्हाला बल्क वाईज घेणं खूप गरजेचं आहे. या ठिकाणी अजून आपण एक कलेक्शन चेक करणार आहोत, म्हणजे की पूर्ण थ्री पीस फाय पीसचं कॉन्सेप्ट. आता बघा, रक्षाबंधनासाठी काहीतरी मुलांना पण वेगळं काहीतरी दिसण्याची आवड असते, म्हणून तुम्हाला इथे वेगळं काही दिसण्यासाठी असे सुद्धा तुम्हाला पॅकेजिंग आणि कॉन्सेप्ट तुम्हाला या ठिकाणी मिळत असतात स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये. मंडळी, व्हरायटीज भरपूर आहे, कलेक्शन भरपूर आहे, पण एका व्हिडिओमध्ये कव्हर करणं अजिबात शक्य नाही होत. एकदा व्हिजिट करा आणि टोटल अजमेरा फॅशनचे प्रॉडक्ट बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील आणि तुम्ही व्यवसाय नक्की आपला स्टार्ट करणार, ते पण सणानिमित्त. नक्कीच एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशनला. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.